TodayNews maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मी राजाराम पांडुरंग शिरसट, राहणार चिखली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी चिखली गावचा ग्रामपंचायतचा सदस्य आहे. चिखली टावरपासून RK लॉनच्या पाठीमागे पाझर तलाव आहे. पाझर तलावामध्ये मी सदस्य असल्यामुळं मी येता जाता बघितलं, इथं पोकलँड आणि 5-6 टिपर मुरुम आणि माती वाहतूक करत होती. मी इथं येऊन त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही कशा काय करायला लागलाय, तर ते बोलले तुमचं बेकायदेशीर चालू आहे हे ते. मी विचारलं, नंतर मी सर्कलला फोन लावला, सर्कल तलाठी आले. सर्कल काय न बोलता त्यांना न काय बोलता ते इथून निघून गेले कारगाडी घेऊन.
तलाठी आणि सर्कलचं नाव काय?
बालाजी नागटिळक ही त्यांना फोन करून बोलवल्यावर ते आले आणि त्यांना काही न बोलता आपलं
मी त्यांना विचारलं, बाबा ही परवाना आहे का, तर
क्षीरसागरला विचारलं की बाबा एक परवाना आहे का. मी तलाट्याला फोन लावला, तलाठी म्हणला आपल्याकडे काय परवाना नाही, सर्कल म्हणला आपल्याकडे काय परवाना नाही. तरी बेकायदेशीरपणे ही सगळा मुरुम माती उचलून नेलेली आहे. JCB Poclain 8-10 दिवस चालत होते, तरी यांच्यावर नाही कारवाई झाली तर मी तहसील समोर अमरण उपोषण धरणार आहे. आपलं रामभाऊ क्षीरसागर, लक्ष्मण क्षीरसागर यांची वाहनं आहेत आणि
कॉन्ट्रॅक्ट आहे.
ते मला असे बोलले की जा तुला काय करायचं ते कर, जर माझ्या जीवाला धोका झाला तर ही दोघंजण जबाबदार राहतील.